राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र येण्याच्या अगोदर जे कार्यकर्ते उद्ध्वस्त झालेत त्यांनी एकत्र येणं गरजेचं आहे. आज राज ठाकरेंची मनसे खिळखिळी झाली, तुम्हाला मान्य करावे लागेल. उद्धव ठाकरेंची शिवसेना सुद्धा खिळखिळी झाली, मान्य करावं लागेल. दोघांकडेही तसेही पूर्वी ज्या जोशातले कार्यकर्ते होते ते उरलेले नाहीत. जे पदाधिकारी आहेत ते इतरांना मोठं होऊ देत नाहीत किंवा हा रोग प्रत्येक पक्षातला आहे. परंतु दोन भाऊ जर एकत्र येणार असतील तर महाराष्ट्रामध्ये ठाकरे ब्रँड परत चालणार आहे, पण त्या ठाकरे ब्रँडला कार्यकर्त्यांची गरज आहे. ग्राउंड लेवलला कोण काम करणार? उद्धव ठाकरे येऊन काम करणार का? ग्राउंड लेवलला कोण काम करणार? राज ठाकरे येऊन काम करणार का? राज ठाकरेंचा नेहमीचा दौरा फक्त मुंबई ते नाशिक असतो, उर्वरित महाराष्ट्र नाही का? कुठे आहे राज ठाकरेंची ब्लू प्रिंट? कुठे उद्धव ठाकरेंचा जो ठाकरे बाणा आहे, उद्धव ठाकरेंची जी स्टाईल आहे ती कार्यकर्त्यांना आता जोडण्यासाठी वापरावी लागेल. खरंच ठाकरे लोकांना जोडून पुढे घेऊन जातील किंवा फक्त भाऊ भाऊ एकत्र येणार आहेत म्हणून बातम्या तात्पुरत्या चालवल्या जातील? ज्या ज्या कार्यकर्त्यांवर गुन्हे दाखल आहेत ते ते कार्यकर्ते मनसेपासून लांब गेले, ते ते कार्यकर्ते शिवसेनेपासून लांब गेले. मित्रांनो, नेत्यांचा द्वेष करायला मी चर्चा करत नाही, तर महाराष्ट्राला स्थानिक नेतृत्व, महाराष्ट्राला मराठी माणसाचं नेतृत्व आणि महाराष्ट्राला इथल्या न्याय हक्कासाठी लढणारं नेतृत्व पाहिजे. दिल्ली दरबारी जाऊन तळवे चाटणारं, मुजरा करणारं आणि त्यांच्या होला हो म्हणणारं नेतृत्व नकोय, अशी महाराष्ट्रामध्ये कुजबूज आहे. आणि कदाचित मला असं वाटतं जेवढे प्रादेशिक पक्ष आहेत कितीही असू द्या, ते प्रादेशिक पक्ष टिकले पाहिजेत, ते नेतृत्व टिकलं पाहिजे. मराठी माणसाला आणि मराठी नेत्यांना संपवण्याचं, त्यांना उद्ध्वस्त करण्याचं, त्यांच्यात वाद लावण्याचं आणि त्यांचे कार्यकर्ते पळवण्याचा जो राष्ट्रीय कार्यक्रम महाराष्ट्रामध्ये सुरू आहे, फक्त त्या गोष्टीसाठी मी आपल्यासमोर दोन ठाकरे एकत्र येत आहेत पण कार्यकर्ते कुठे आहेत या प्रमुख मुद्द्यावर आणि विषयावर मी चर्चा करणार आहे. सर्वांना सप्रेम जय जिजाऊ, जय शिवराय, जय महाराष्ट्र. मी संतोष शिंदे. या सामाजिक विचारपीठावर आपल्या सर्वांचं मनपूर्वक हार्दिक स्वागत. विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ राज ठाकरेंच्या प्रत्येक पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांपर्यंत पाठवा. हा व्हिडिओ उद्धव ठाकरे साहेबांच्या मातोश्रीपर्यंत आणि त्यांच्या पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांपर्यंत ठेवा. महाराष्ट्राला इच्छा आहे की प्रादेशिक नेतृत्व उभं राहिलं पाहिजे, ते कुठल्याही पक्षाचं असू द्या, परंतु दुसऱ्याचा सन्मान करण्याची बुद्धी त्यांच्या मनात आली पाहिजे. आणि माझं एवढंच मत आहे, जे कार्यकर्ते तुटलेत, जे कार्यकर्ते लांब गेलेत आणि जे कार्यकर्ते अडगळीला पडलेत, या दोन भावाच्या एकत्र येण्याच्या निमित्तानं त्या झोपलेल्या, मरगळलेल्या आणि झोपेचं सोंग घेतलेल्या कार्यकर्त्यांना पण ऍक्टिव्ह करणं गरजेचं आहे. दोन भाऊ एकत्र येतील की माहित नाही, तशी शंका महाराष्ट्राच्या मनात कुठंतरी पाल चुकचुकते. कारण राज ठाकरेंची श्रद्धा जर भाजपवर आणि मोदींवर असेल, पण राज ठाकरे चर्चा करणार असतील युतीची किंवा टीका करणार असतील मोदींवर, तर हे दुतोंडी भूमिका सुद्धा चालणार नाही. आणि उद्धव ठाकरेंवर जर महाराष्ट्राचा विश्वास असेल, उभा पक्ष उद्धव ठाकरेंचा फोडलाय, पळवलाय, उद्ध्वस्त केलाय, त्याच नेत्यासोबत राज ठाकरेंची सलगे, तिथं सुद्धा तडजोड कशी होणार याचा सुद्धा विचार झाला पाहिजे. आणि उद्धव ठाकरे महाराष्ट्रात त्यांची जी लोक आहेत, कदाचित त्यांना जे गराडा घालून इतरांना भेटू न देणाऱ्या टीका त्यांच्यावर होतात, ते सगळे जे काही झेड सुरक्षेच्या नावाखाली नेत्याच्या जवळ असणारे आणि संरक्षणात आम्हीच आहोत असं दाखवणारे, ते जोडगुळी सुद्धा उद्धव ठाकरे साहेब फोडणार का? आणि थेट सामान्य कार्यकर्त्याला उद्धव ठाकरे किंवा मातोश्री सोबत संपर्क होणार का, कनेक्शन होणार का? तसं जर झालं आणि परत एकदा शिवसेनेने जे सर्वसामान्य लोकांना प्रतिनिधित्व द्यायचं, मोठं करायचं आणि त्यांना मुख्य प्रवाहात आणायचं, जे पूर्वीचा ठाकरे ब्रँड होता तो जर राबवला, राज्याचे मुख्यमंत्रीच काय देशाच्या प्रधानमंत्री पदापर्यंत या महाराष्ट्राचा कुठल्याही पक्षाचा असू द्या तो चेहरा पोचला पाहिजे आणि त्यासाठी संवेदानी खरी चर्चा केली पाहिजे. म्हणून मी आपल्या समोर आलोय. म्हणून विनंती एवढीच आहे, हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, जास्तीत जास्त शेअर करा. संतोष शिंदे जो बोलतोय, शिंदे जी भूमिका मांडतोय तो प्रामाणिक संतोष शिंदे आहे, गद्दारी करणारा आणि नेत्यासोबत बंडखोरी करणारा नाही, तो महाराष्ट्राच्या हितासाठी बोलणार आहे. म्हणून जास्तीत जास्त हे YouTube channel subscribe करा, शेअर करा, लोकांपर्यंत पाठवा आणि जे जे प्रामाणिक कार्यकर्ते महाराष्ट्राच्या हिताचं बोलतायत त्यांच्या पाठीशी राहा, मला सुद्धा सहकार्य करा. याचा अर्थ हे जास्तीत जास्त लोकांपर्यंत जाण्यासाठी आणि नेत्यांपर्यंत पोहोचलं तर नेत्यांनी कमीत कमी माझ्या जे काही तुटके मुटके शब्द आहेत त्याचं आत्मपरीक्षण करावं. मी त्यांना सल्ला देणं एवढा मोठा नाही, परंतु ते महाराष्ट्राचे नेते आहेत, महाराष्ट्राच्या हितासाठी त्यांनी ही गोष्ट समजून घेतली पाहिजे असं मला ठाम वाटतं. म्हणून हा वेगळा व्हिडिओ करून आलोय. म्हणून कुणाच्या जर भावना दुखवणार असतील तर दुखू द्या, मला काही देणं घेणं नाही. तुम्ही जर त्याच्यावर आत्मपरीक्षण केलं आणि फक्त त्याच्यावर काम केलं, तुमचेच कार्यकर्ते जे तुमच्यापासून लांब का गेले, तुमच्यापासून तुटले का, तुमचे ते कार्यकर्ते का राहिले नाहीत, किंवा परत वापस जर ते येत असतील, जर ते कुठल्याच पक्षाला जोडले गेले नाहीत, ते जर संसारात अडकले असतील तर ते तुमचे मतदार आहेत. तुमची नैतिक जबाबदारी आहे प्रत्येक तालुक्यात, जिल्ह्यात, महाराष्ट्रातल्या प्रत्येक तुमच्या लोकांची चाचपणी करून तुम्हाला जर एकत्र येण्यासाठी जर प्रयत्न करायचे असतील, अगोदर खालच्या कार्यकर्त्यांना एकत्र आणा. का, कशासाठी, काय कारण आहे? कारण त्यांच्या जीवावर तुम्ही मोठे झालात. आज ते त्यांच्यावर गुन्हे दाखल आहेत, त्यांच्याकडे बघायला तुमचे नेते तयार नाहीत स्थानिक पातळीवरचे. त्या नेत्यांना प्रतिस्पर्धी नकोय म्हणून जुन्या लोकांना कोणी सोबत घ्यायला तयार नाही. आणि सगळ्यात महत्वाचं, जे आक्रमकता होते, जे संघटन होतं, जे लोकांच्या मनात हृदयात तुम्ही अधिराज्य गाजवलेलं होतं, दोन ठाकरे दोन जीव जर एकत्र आले तर महाराष्ट्र एकत्र येईल. आणि सगळ्यात महत्वाचं, ठाकरेंची प्रेरणा घेऊन जे जे प्रादेशिक पक्ष, संघटना, नेते, कार्यकर्ते हे विखुरलेत, यांना पळवलंय, यांना विकत घेतलं, यांचा स्वाभिमान गहाण ठेवलाय आणि हे पैशावर विकले जात आहेत, त्या सगळ्यांना तुमचा आदर्श निर्माण होईल एवढीच माझी माफक अपेक्षा आहे. म्हणून हा मी व्हिडिओ आपल्या समोर घेऊन आलोय. समजा बऱ्याच नेत्यांना राग जास्त येतो, कदाचित त्यांच्या भावना दुखवतील, त्या दुखू द्या. तुमचा नेता एकत्र येतोय, राज ठाकरे उद्धव ठाकरे एकत्र येतील की नाही मला नाही माहिती, परंतु ते जर आले तर मुंबई महाराष्ट्रासोबतच राहील. राज ठाकरेंकडे जादू नाहीच आहे, उद्धव ठाकरेंकडे जादू नाहीच आहे, पण कार्यकर्त्यांच्या फळ्या ठाकरेंवर प्रेम करणार आहेत. ते बाळासाहेब ठाकरेंपासून, त्याच्या अगोदर प्रबोधनकार ठाकरेंपासून ज्या विचारांवर हा महाराष्ट्र उभा आहे. आणि सगळ्यात महत्वाचं, महाराष्ट्राला हे नको आहेत कोणी, हे त्यांना जाणती आणि प्रतिनिधित्व देणारी लोक पाहिजेत. ते जर झाले तर महाराष्ट्राचं राजकारण बदलू शकतं. राज ठाकरेंकडे जो काही प्लॅन आहे, माझ्या हातात महाराष्ट्र द्या, मी बरोबर सरळ करतो, करणार कसं? एक पण आमदार नाही, खासदार नाही. तुम्ही काहीतरी आता केलं पाहिजे. सत्ता भाजपकडे आहे, त्यांच्यासोबत जाणं म्हणजे राज ठाकरे मोठे होणं हे सोडून द्या. सगळ्यांना भाजपवाले खिशात घालतात, स्वतंत्र आयडियोलॉजी, भाजप एवढंच वाटतंय. जर राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे एकत्र आले ठाकरे महाविकास आघाडी सोबत आहेत, फायदा कुणाचा होईल? अगोदर ठाकरे तर एकत्र येऊ द्या. ठाकरे एकत्र आले तर 100% सत्ताधाऱ्यांचा बाजार उठणार आहे, हेही तितकंच लक्षात ठेवा. कुणाची संख्या वाढेल, कुणाला फायदा होईल बाजूला ठेवा, पण परत एकदा जे युतीमध्ये सोबत होते, जे ठाकरेंसोबत होते, जे दुरावलेले आहेत नेते, कार्यकर्ते, इतर पक्ष, संघटना आणि अजून बरंच काही, महाराष्ट्राला कुणाची गरज आहे? चांगल्या विचारांची गरज आहे का चुकीच्या लोकांची गरज आहे, हे लगेच लक्षात येईल. म्हणून भाजपच्या मनात नाहीये उद्धव ठाकरेंसोबत राज ठाकरेंनी जाणं, अजिबात नाही. महाराष्ट्राच्या मनात काय की ह्यांनी एकत्र यावं आणि प्रादेशिक आपला जो मराठी बाण आहे आणि सगळ्यात महत्वाचं भूमिपुत्रांना न्याय मिळाला पाहिजे, भूमिपुत्रांना प्रतिनिधित्व मिळालं पाहिजे, भूमिपुत्रांच्या हिताचा निर्णय घेतला पाहिजे. काय प्रॉब्लेम आहे? तर यासाठी या इथे आघाड्या होणं गरजेचं आहे. मला असं वाटतं मित्रांनो, माझं अजिबात भलं होणार नाही दोन ठाकरे एकत्र आले, मनसे सेना एकत्र आली किंवा या लोकांचा सत्तेत प्रवेश झाला किंवा अजून काय झालं, मला काहीच नाही. मला एवढंच म्हणायचंय, जे प्रबोधनकार ठाकरेंचे विचार आहेत त्या विचारांवर हे दोघं जर चालले आणि महाराष्ट्राच्या पुरोगामी विचारधारेला आणि अर्थात जिवंत विचारांना, भले या लोकांचं हिंदुत्व हे बहुजनांच्या हिताचं असेल, शेंडी जानव्यांचं नसेल, तर ते महाराष्ट्राला अपेक्षित आहे जातीवाद्यांपेक्षा, म्हणून मी त्यांच्याबद्दल बोललोय. आणि आज कार्यकर्ते तुटल्यानंतर, कार्यकर्ते लांब गेल्यानंतर, कार्यकर्ते संपल्यानंतर, संपवल्यानंतर किंवा कार्यकर्ते ज्यावेळेस हतबल होतात, ते ना घरकाना घाटका राहतात, त्यावेळेस त्यांच्यावर फार वाईट वेळ येते. कदाचित या दोघांच्या एकत्र येण्यामुळं त्यांच्या संसाराचा, त्यांच्या विचारांचा आणि त्यांच्यातल्या अंगातल्या रगीचा गाडा जरी सुरू झाला, त्यांच्यात बळ जरी आलं, तरी माझ्या या व्हिडिओचं सार्थक होईल. कार्यकर्ते कुठल्याही पक्षाचे असू द्या, तुमच्या माझ्या असू द्या, सत्ताधारी विरोधक कुठलाही असू द्या, तो बिचारा प्रामाणिक असतो, पण त्याला संधी मिळत नाही, प्रतिनिधित्व मिळत नाही आणि मग आयते येणारे मानगुटीवर बसतात, ते जुन्यांना शहाणपण शिकवायला लागतात, इगो प्रॉब्लेम होतो आणि मग ते विखुरले जातात आणि लांब जातात. त्या सगळ्यांच्या आयुष्यात सोन्याचे दिवस यावेत म्हणून मी बोलतोय. आता हा व्हिडिओ फक्त भाजप आणि मनसे आणि राष्ट्रवादी किंवा इतर लोकांसाठी आहे का नाही, माझा हा व्हिडिओ सगळ्या पक्षांसोबत आहे, त्या कार्यकर्त्यांसाठी.
माझा व्हिडिओ फक्त भाजप विरोधात आहे असं अजिबात समजू नका. माझा व्हिडिओ फक्त राज ठाकरे उद्धव ठाकरेंच्या समर्थनार्थ आहे असंही समजू नका. कार्यकर्ता नावाचा जो फायर ब्रँड प्रत्येक पक्षाचं आग्यामोहोळ जे आहे, श्वास आहे प्रत्येक पक्षाचा, त्या कार्यकर्त्यांना न्याय मिळतो का नाही, मिळाला पाहिजे, यासाठी माझा व्हिडिओ आहे. म्हणून तो प्रत्येकांपर्यंत पाठवा, महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात गेला पाहिजे. धन्यवाद. जय जिजाऊ, जय शिवराय. व्हिडिओ कसा वाटला मला मात्र नक्की कमेंट करून सांगा. तुमच्या प्रत्येक कमेंटचा चांगल्या वाईट मी नक्की सन्मानच करेल. धन्यवाद.